नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगराध्यक्ष पदाच्या तीन अर्जासह नगरसेवकांच्या दोन अर्जावरील निकालाची मंगळवेढेकरांना प्रतीक्षा. नगरपालिकेसाठी दाखल झालेल्या एकशे एकोणऐंशी अर्जापैकी नगराध्यक्ष पदाच्या प्रमुख नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी परस्पर विरोधी हरकती घेतल्या. हरकतीचा युक्तिवाद नगरपालिकेत तब्बल दोन तास चालल्याने रात्री उशिरापर्यंत तहसीलदार मदन जाधव काय निकाल देणार याची उत्सुकता मंगळवेढ्यासह जिल्ह्याला लागून राहिली. काल अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एकोणीस तर सदस्य पदासाठी एकशे साठ उमेदवारी अर्ज दाखल झाले. सदस्य पदाचे वीस अर्ज नामंजूर करण्यात आले. एकशे अडतीस अर्ज मंजूर करण्यात आले, तर दोन सदस्याचा हरकतीवर निकाल राखून ठेवला असून त्या अर्जाची छाननी निवडणूक अधिकारी मदन जाधव यांच्या अधिकाराखाली सुरू करण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या स्थानिक विकास आघाडीच्या उमेदवार सुनंदा अवताडे यांच्या मुलांचे सध्या नगरपालिकेत दोन कामे सुरू आहेत. त्यामुळे भविष्यात या कामाच्या गुणवत्तेबाबत तक्रार झाल्यानंतर सदर पदावरील व्यक्ती त्यावर कठोर भूमिका घेऊ शकतील का याबाबत प्रश्नचिन्ह असल्यामुळे त्यांचा अर्ज रद्दबातल करावा असा युक्तिवाद विरोधकांकडून करण्यात आला. तर भाजपच्या उमेदवार सुप्रिया जगताप या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. शिवाय अपत्यावरून अर्ज रद्दबातल करावा असा युक्तिवाद विरोधी गटाकडून करण्यात आला. त्यावर जगताप यांच्या वकिलाने मंगळवेढ्यात न्यू इंग्लिश स्कूल नावाची कोणतीही संस्था अस्तित्वात नाही, त्यामुळे तो मुद्दा लागू होत नाही. शिवाय त्यांनी त्या नोकरीचा दिलेला राजीनामा संस्थेने मंजूर केला. याशिवाय अपत्याबाबतचा कोणताही सबळ पुरावा विरोधकांकडे नसून केवळ फोटोवरून अपत्याचा मुद्दा ठरवता येणार नाही असा युक्तिवाद मांडला. त्यावर तहसीलदारांनी रात्री साडेआठ वाजेपर्यंत कोणताही निकाल दिला नव्हता. त्यामुळे निकाल काय लागणार याची उत्सुकता लागली. शिवाय प्रभाग सहा मधील भाजपच्या उमेदवार अर्जातील त्रुटीमुळे रागिनी कांबळे यांचा अर्ज अपात्र ठरवला, तर तेजस्विनी कदम व आशा जगताप यांच्या भाजप चिन्हावरील, तर क्रांती दत्तू शिवसेना उबाठा गट, तर सुवर्णा चेळेकर काँग्रेस यांच्या अर्जाला पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म नसल्यामुळे रद्द झाला. त्यामुळे त्यांनी अपक्ष भरलेले अर्ज रिंगणात आहेत. सदस्याच्या अर्जामध्ये प्रभाग निहाय अपात्र अर्ज पुढील प्रमाणे: प्रभाग दोन मधील दोन, तीन मध्ये तीन, पाच मध्ये पाच, सहा मध्ये दोन, सात मध्ये पाच, आठ मध्ये दोन, नऊ मध्ये एक असे अपात्र अर्ज आहेत. नगराध्यक्ष पदासाठी शुभांगी कोंडुभैरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, तर अपक्ष म्हणून तेजस्विनी कदम, माधवी किल्लेदार, क्रांती दत्तू, अरुणा माळी, सुवर्णा चेळेकर, राजामती कोंडुभैरे, माधुरी कट्टे, संगीता कट्टे, राजश्री चेळेकर हे रिंगणात आहेत. तर सुप्रिया जगताप भाजप, सुनंदा आवताडे, प्रणाली आवताडे हे देखील नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहेत. अर्जावरील हरकतीमुळे निकाल राखून ठेवला. नगराध्यक्षपदाच्या अर्जावरील हरकतीसाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दालनात तालुक्यातील वकिलांची फौज मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे नगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयाला न्यायालयाचे स्वरूप आले. अर्जाच्या छाननीनंतर माध्यमांना नगराध्यक्ष पदावरील तीन अर्जातील न्यायप्रविष्ट प्रकरण वगळता बाकीची माहिती देण्यासाठी तब्बल साडेआठ वाजताही प्रतीक्षा करावी लागली. सदस्यपदासाठी कोणते अर्ज कोणत्या कारणास्तव बाद झाले याची माहिती देखील देण्यात आली नाही. या प्रक्रियेसाठी मनुष्यबळ कमी असल्याची शक्यता असल्यामुळे येणाऱ्या काळात निवडणूक प्रक्रियेला गती देण्यासाठी जास्तीचे मनुष्यबळ उपलब्ध करावे व नागरिकांच्या मनात निवडणूक प्रक्रियेविषयी निर्माण होणारा संभ्रम दूर करावा अशी मागणी या निमित्ताने समोर आली.